माणुसकीला काळीमा, महिलेला दोन महिन्यांपासून साखळदंडात बांधून ठेवलं. राजारामपुरी पोलीस स्टेशनच्या शंभर मीटर अंतरावरील घटना. पुरोगामी महाराष्ट्राचा वारसा जपणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातून माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली. कोल्हापूरच्या राजारामपुरी इथे एका महिलेला साखळदंडाने बांधून ठेवल्याचा प्रकार उघडकीस आला असून हा प्रकार कोणी आणि कशासाठी केला याबाबत तुर्तास अधिक माहिती मिळालेली नाही. या घटनेची माहिती मिळताच कोल्हापूर पोलिसांचे क्राईम ब्रँच आणि राजारामपुरी पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत महिलेला साखळदंडातून मुक्त केलं आहे. सारिका चाळी चाळीस असे या महिलेचं नाव असून पोलिसांकडून महिलेची मुक्तता करण्यात आली. संबंधित महिला वेडसर असून रस्त्यावर फिरताना काहीही उचलून घेते आणि खाण्याचा प्रयत्न करते, म्हणून तिच्या समवेत असे कृत्य केल्याची प्राथमिक माहिती आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहे. साखळदंडात बांधण्यात आलेली महिला तिच्या भाच्याकडे राहत, तिचा भाऊ आणि भावाची बायको म्हणजे भावजय असे एकत्र राहतात. मात्र गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून महिलेला येथे साखळदंडात बांधण्यात आल्याची माहिती समोर येते. या प्रकरणी आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात येत असून अटकही केली जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी कुलूप खोलणाऱ्या व्यक्तीला बोलावून महिलेला साखळदंडातून मुक्त केलं आहे. या महिलेला का बांधून ठेवलं याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. त्या दृष्टीने पोलिसांनी महिलेची सुटका केल्यानंतर तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी घटनास्थळी पोहोचले असून संबंधित महिलेची सुटका करून आरोपींवर कारवाईची मागणी त्यांच्याकडून होत आहे.
राजारामपुरी पुलिस स्टेशन के एरिया में दौलत नगर के पास एक चालीस साल की हैंडीकैप महिला थी, उसको साखड़ी से बांधा था और उसको लॉक भी लगाए थे उसके नेक को. ये इन्फॉर्मेशन प्राप्त होने के बाद हम तुरंत यहाँ पे आ गए और आने के बाद देखा कि महिला के गले में जो साकड़दंड है वो लगा हुआ था और उसको तीन लॉक थे. दो लॉक की चाबी हमें वहाँ पे मिल गई, एक लॉक की चाबी मिल नहीं रही थी, तो हमने वो चाबी की मेकर को बुलाया और वो चाबी बनाई. महिला का नाम सारिका हनुमंत साड़ी, उसकी चालीस साल की उम्र है और वो हैंडीकैप है. उसके घर वाले, उसका भाई, उसके भाई की बीवी और उसका जो भतीजा है, उन्होंने उसको यहाँ पे बांध के रखा था. तकरीबन डेढ़ दो महीने से बांध के रखा है, ऐसी जानकारी मिली है. उसको क्यों बांधा है, क्या रीज़न है, उसके बारे में पुलिस अभी इन्वेस्टिगेशन कर रही है. उसको प्राइमरी ट्रीटमेंट के लिए सी पी आर हॉस्पिटल में भेजा है और वहाँ पे ट्रीटमेंट करने के बाद इन लोगों के ऊपर कानूनी कार्रवाई कर रही है.
अ, दो गेल्या दोन गेल्या दोन महिन्यापासून.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.